नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंगीकर आणि मित्रांनो, मँगो किचन या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो मी आलेलो आहे खडकपाड्याला आणि खडकपाड्याला आज आपण टेस्ट करणार आहोत thecha vada pav. तर बघूया thecha vada pav कसा बनतो ते. हे बघा, समोर हे खडकपाडा पोलीस स्टेशन आहे. ह्या बाजूने खडकपाड्यावरनं आपण ह्या बाजूला येतो गोदरेज हिलच्या साईडला आणि बरोबर खडकपाडा पोलीस स्टेशनच्या अपोजिट साईडला लेफ्टला हा बघा इथे thecha vada pav आहे. हा बघा, हा असा. आता आपण बघूया. हे बघा, हा असा आहे thecha vada pav. हाय,
हॅलो.
हा इकडचं स्पेशालिटी आहे thecha vada pav आणि प्लस चीज बस्ट.
चीज बस आपला जास्त सेलिंग आहे, thecha vada pav पण जास्त जातो. कल्याणमध्ये सगळ्यात चांगला चीज बस आपल्याकडे मिळतो.
ओके,
म्हणजे ॲज पर म्हणजे कस्टमरच्या रिव्ह्यूजवर बोलतो मी, माझं नाही सांगत आहे. कस्टमर आम्हाला सांगतात की कल्याणमध्ये असं चीज वडापाव कुठेच नाही मिळत. तर यानंतर मी तुम्हाला
तर आज आपण इथे नॉर्मल thecha vada pav plus cheese burst एक vadapav टेस्ट करणार आहोत. बघूया तो कसा सर्व करतो आपल्याला ते.
नॉर्मली आपण चीज पहिले आपण मी तुम्हाला ठेचा दाखवतो कसा प्रकारे असतो आपला.
येस येस येस.
एक मिनिट फक्त.
हा बघा, हा ठेचा आहे
हा ऑथेंटिक स्टाईल आपला ठेचा एकदम.
जो आपण कुठच्या पद्धतीने बनवतो.
हा नगरचा ठेचा आहे.
हा नगरचा ठेचा आहे.
असं नगर साईडला जास्त असं
नगर साईडला असा ठेचा बनला जातो.
जास्त पद्धतीने लसूण, मिरची, अद्रक.
ओके, आणि आपण इथे किती वर्षापासून आहे?
आपलं 1999 पासून हे शॉप आहे.
ओके
स्टार्टिंगला आई वडिलांनी चालू केलं होतं. मी साधारणपणे 1.5 वर्षाचा असताना.
ओके.
आता ग्रॅज्युएशन जॉबच्या बऱ्याच म्हणजे जॉब होता असं नाही की नाही, पण आपला धंदा तो आपला धंदा असतो. आणि ऍक्च्युली मराठी माणूस खूप धंद्यामध्ये खूप मागे आहे, त्यामुळे मी धंद्याला चूज केलं की धंदा हा सर्वस्व आहे, त्यामुळे धंदा बेस्ट आहे माझ्यासाठी.
हा, नाही नाही, छान आहे. आणि इतक्या वर्षांना तुम्ही करताय,
आता एक मिनिट, मी साधारणपणे आता एक 3.5-4 वर्ष झालं.
तू दुकानावर यायला लागलायस.
हा, मी दुकान पूर्णपणे हँडल करतोय आता.
ओके
आणि आता Swiggy Zomato वरती पण अवेलेबल आहे. बऱ्याच लांब लांब आपल्याला ऑर्डर असतात, मोठ्या ऑर्डर असतात, दिवसभर चालू असतं.
ओके, Swiggy Zomato वर पण आहे.
मॉर्निंग सकाळी 8:30ला सर्विंग स्टार्ट करतो, ते रात्री 8:30-9 पर्यंत आपलं चालू असतं.
ओके, म्हणजे कंटिन्यू 12 तास आपण अवेलेबल असतो.
हो, 12 तास सर्विंग स्टार्ट असतं कंटिन्यू.
असे तरी दिवसाला आपण किती वडापाव तरी सेल करू शकतो, करत असू?
सॉरी,
किती सेल करत असू दिवसा? नाही सांगितलंच तरी चालेल, काही इश्यू नाही.
असं काय मोजत नाही आम्ही, पण चांगल्या प्रकारे सेल असतो.
ठीक आहे, ओके ओके, छान छान छान.
काय क्वालिटी आणि हायजीन मेंटेन असल्यामुळे आपल्याकडे सेल चांगला आहे, मोठा आहे
यानी हम सही समय पर आ गए ना.
येस, हे बघा,
आणि आपले बरेच लॉयल कस्टमर आहेत.
अजिबात तेल दिसत नाही.
याच्यामध्ये तेल नसल्याचं कारण आहे सोड्याचं प्रमाण अगदी एकदम किंचित टाकावं लागतो, त्यामुळे vada तेल पित नाही अजिबात आणि प्रॉपर वड्याचं लेअरिंग एकदम पातळ असतं, त्यामुळे खाण्याला बटाट्याची भाजीची जी चव असते ती प्रॉपर येते.
हा, येस,
बरेच लोक काय करतात, वड्याची साईज मोठी असते आणि त्यामध्ये सोड्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे
जास्त असतं.
4-5
ते vada मोठा दिसतो पण ते खाण्याला चव नाही मिळत आणि तेलाचं प्रमाण जास्त असतं.
4-5
पावर अप्लाय करतो आणि हा vada
बाकी आपण दुसरं काय नाही लावत, फक्त ठेचाच लावतो.
फक्त ठेचा, because of दुसरं आम्ही फर्स्ट डे पासून फक्त ठेचाच बनवत आलोय.
okay,
आणि एक नाही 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 नाही, दुसरी कुठलीच चटणी नाही, because of जी ठेच्याची ओरिजिनल चव मिळते ना, बाकी जर ऍड ऑन केलं तर ती ठेच्याची चव निघून जाईल, त्यामुळे मग दुसऱ्या गोष्टी आम्ही ऍड ऑन नाही करत त्यामध्ये.
बाकी तुम्ही काय त्यात एक्स्ट्रा काहीच नाही लावत, चटणी दुसऱ्या कुठच्याच नाही. जबरदस्त.
चटनी थोड़ा सा.
कॉम्प्लिमेंटरी कॉर्न्स देतो because of ते थोडं क्रिस्पी आहे आणि आपल्या कॉर्नची क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे.
हे कॉर्न, येस,
याच्यामध्ये अजिबात तुम्हाला तेल मिळणार नाही, एकदम कुरकुरीत आहे, सॉफ्ट आहे, एकदम
कुरकुरीत आहे. येस, हे
एकदम कुरकुरीत आहे आणि अजिबात एक हाताला तेलही नाही, अजिबात नाही लागणार.
तेलही लागत नाही. भारी.
हाँ हो गया, वो डालना. चलो चटनी डाला क्या है?
आणि पॅक करत हायजीन पॅकिंगवरच आपण फॉलो करतो.
ओके, न्यूजपेपर वापरत नाही
एडवर्टाइजमेंट लगे हुए क्या? <laughs>
8.
चटनी चटनी डाला डाला क्या?
डाला है, डाला है, एक्स्ट्रा भी डाल दिया उसने.
नहीं अलग से बोला था.
हाँ डाला है, वो भी डाला है. हा आता झाला नॉर्मल thecha vada pav.
आपण आता. येस
पण बस कशा प्रकारे बनवतो याची मी तुम्हाला मेकिंग दाखवतो. म्हणजे
येस येस येस. आता आपण चीज बस्ट बघणार आहोत, कसा बनतो आणि कशी टेस्ट लागते. अरे, अमूल चीज यूज करतो.
आणि त्यामध्ये आपण प्युअर अमूलचं स्लाइस यूज करतो, because दुसरं चीजचं म्हणजे मजा नाही येत त्यामध्ये.
Yes, cheese slice.
अमूलची आहे पूर्ण एका वड्यामध्ये असते एक स्लाइस,
Yes, ओके,
पूर्ण आतमध्ये मॅश करून.
भारी लागेल खायला ना, टेस्ट भारी येईल एकदम.
हो, ती ऍक्च्युली म्हणजे प्रॉपर आतमध्ये ठेचा असतो, चीज असतं. ऍक्च्युली हे जे कॉम्बिनेशन आहे ते गावठी आणि वेस्टर्न आहे.
वेस्टर्न आहे. येस येस,
हा, cheese is western culture based आणि ठेचा आपला गावठी ऑथेंटिक फुल आहे.
गावठी आहे.
सो त्याची जी मजा येते ना ती अप्रतिम आहे. हा आपला vada
येस. आणि याची साईज पण अशी वाढत असेल ना, मोठी साईज होत असेल.
हो, आतमध्ये Because of चीज आहे ना, ते मेल्ट होतं आणि बॉइलिंग पॉईंटला आहे ना, ते बर्स्ट होऊन ऍक्च्युली साईज इन्क्रीज होते त्याची मोठ्या प्रमाणात.
येस, हे बघा, आपला vada बनतोय स्पेशली.
आता बऱ्याच लोकांचा व्ह्यू असेल की अरे तेल काळं वगैरे, तेल काळा नाही, कढई काळी आहे. तेल जर काळा असतं ना तर vada काळा निघाला असता.
कढई काळी आहे ऍक्च्युली, का निघाला?
vada प्युअर पिवळा आहे, बेसनाचा कलर जो आहे तो करेक्ट आहे, तेल काळा नाहीये त्याच्यात.
येस,
किती 11 ठेचा वडापाव अजून काय आहे?
हे बघा, 11 ठेचा वडापावची ऑर्डर आहे Zomato वर.
अजून काय एक्स्ट्रा?
ठेचा वडापाव 11
ओके,
एक कॉर्नफ्लेक्स का मका.
हा हा हा,
ओके.
एक कॉर्नफ्लेक्स एक्स्ट्रा सांगितलंय. ही बघा, अशी मोठ्या ऑर्डर लागतात, म्हणजे 11 15 दोघांमध्ये टायअप आहे.
अशा प्रकारे आपलं Swiggy आणि Zomato वरती पण आहे, दिवसभर कंटिन्यू रनिंग असतं आणि टॉप रेटिंगवर आहोत Swiggy, Zomato आणि गुगलवर.
टॉप रेटिंगवर आहे ठेचा वडापाव. आपण कल्याणमध्ये होता. एका याच्यामध्ये तू एवढा देतो.
नाही, हे ऍक्च्युली 11 vada pav Zomato पॅकिंग आहे ना, त्यामुळे याच्यामध्ये जास्त ॲड ऑन केलंय.
ओके, येस,
हा मका, मिरची आणि हा वेगळा ठेचा.
ठेचा. हा बघा,
हा चीज बस हा पूर्ण मेकिंग झालेला आहे आता.
चीज बस्ट आपला vada झालेला आहे. हे बघा, आता वड्यांमध्ये टाकल्यानंतर ना आपल्याला आपल्या वड्याची साईज कळते. बघा, हा बघा, हा नॉर्मल आहे आणि हा बघा, याची साईज बघा दोघांची.
हा
तर आता आपण टेस्ट करूया कसा लागतो तो. तुम्हाला सर्व कर. ओके, हे लगेच बनतात.
हो, आणि त्या ऍक्च्युली ना नॉर्मल आपण जेव्हा मका काढतो, तेलाचं टेम्परेचर नॉर्मल ज्या टेम्परेचरमध्ये आपण वडे काढतो त्यापेक्षा मक्यासाठी टेम्परेचर डबल पाहिजे असतं.
हा हा, ओके,
जर त्याच टेम्परेचरमध्ये आपण मका टाकला पूर्ण ऑइल पकडून घेणार.
तर ते ऑइल सोक करेल. येस
आता हा मका निघालाय, हा विदाऊट तेल आहे, याच्यात मका तेल नसताना आणि एकदम क्रिस्पी झालेला आहे, अजिबात दातात अडकणार नाही, काय नाही, एकदम क्रिस्पी खायला मजा येते.
येस, आपला ठेचा वडापाव बनतोय. ठेचा थोडा कमी हा.
नाही, हा आपण चीज बस देतोय.
चीज बस. येस
येस, हा ठेचा एकदम पावर एकदम.
येस,
तिखट खाणार आहे जास्त कमी आहे.
नाही नाही नाही, Normal normal.
Yes. आता हा चीज बस्ट आहे,
हा, हे बघा, चीज कसं मेल्ट झालेलं आहे.
जास्त आतमध्ये
येस,
प्रॉपर एकदम. आणि यामध्ये आपण जेव्हा बरेच लोक म्हणतात की अरे चीज टाकल्या वड्याची वाट लागते वगैरे, असं काही नाहीये.
आणि हा,
वड्याची चव प्रॉपर येते, चीजची चव प्रॉपर येते, ठेचा असला की अजून चांगली टेस्ट येते.
ओके,
तुम्ही टेस्ट करा आणि त्यावर, आणि हे कॉम्प्लिमेंटरी आपण त्याच्यामध्ये मका असतो.
येस येस. तर हे thank you. हे बघा, अशा प्रकारे आपला vada आलेला आहे. आता आपण तो टेस्ट करूया. आपण टेस्ट करतोय. तर थोडेसे त्यात टाकूया, थोडा गरम असेल. हा बघा, टेस्ट चांगली आहे आणि ठेचा पण चांगला लागतोय, जास्त तिखट नाही. तर मित्रांनो, ठेचा वडापाव एकदम जबरदस्त, मजा आली खाऊन, खूप भारी, खरंच टेस्टी वडापाव आहे. तुम्हाला पण एकदा इथे येऊन टेस्ट करायला हवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.